माथेरानमध्ये शार्लोट लेक या तलावातील गाळ काढण्याच्या मागणीसाठी संतोष अनंत कदम यांनी काल 26 जूनपासून उपोषण सुरू झाले आहे. माथेरान नगर परिषद आणि महाराष्ट्र जीवन प्राधिकरण यांच्याकडून हे शार्लोट लेक स्वच्छ करण्याचे प्रकरण एकमेकांवर धडकले जात आहे. दरम्यान या उपोषणाला माथेरानमधील स्थानिकांचा मोठा प्रतिसाद मिळत असून सर्व राजकीय पक्षांनी उपोषणाला पाठिंबा दिला असून दुसऱ्या दिवशी माथेरान नगर परिषदकडून शार्लोट लेकमधील गाळ काढण्याचे काम 15 जुलैपर्यंत सुरू केले जाईल असे आश्वासन दिल्यानंतर उपोषण स्थगित करण्यात आले.
बराच काळ प्रलंबित असणारी अशी मागणी होती. माथेरान शहराला ज्या शार्लोट लेकमधून पाणी पुरवठा होतो त्या लेक व गावाला आवश्यक असणारी अशी मागणी केली होती आणि एका रास्त उद्देशासाठी ते आज उपोषणाला बसले होते. या बाबीची प्रशासनाने गंभीर दखल घेऊन आम्ही हे तातडीने काम करण्याचे ठरवलेले आहे. साधारणपणे याच्यामध्ये तांत्रिक एजन्सी म्हणून महाराष्ट्र जीवन प्राधिकरण आणि अंमलबजावणी यंत्रणा म्हणून नगरपालिका हे एकत्र येऊन तसेच येथील इतर कार्यालयांचे सहकार्य.
Karjat Liveसाठी संतोष पेरणे, कर्जत, माथेरान.